पसरत हा शब्द कोणत्या जातीचा आहे म्हणून विचारलंय बघ बघ.
क्रियापद.
क्रियापद. Very good. चल पुढचा प्रश्न वाच.
सोनेरी किरणांची नक्षी याने काय दाखवले आहे?
हा, काय दाखवलंय सोनेरी किरणांच्या नक्षीनं? अंधार, सूर्यास्त, पहाटेची शोभा, धूर. सांगा.
प्रकाश.
हो, पहाटेची शोभा. काय दाखवलंय? पहाटेची शोभा.
पहाटेची शोभा.
चल, पुढचा वाच.
उतार्यात थरथर रथ हा शब्द कोणत्या जातीचा?
थरथरत. नाम, विशेषण, क्रियापद नाही.
क्रियाविशेषण.
क्रियाविशेषण नसतात. क्रियाविशेषण शब्द कसे असतात? मागे, पुढे, वर, खाली, अलीकडे, पलीकडे, हळूहळू, किंचित असे शब्द असतात ते. आजकाल, उद्या, परवा, नंतर असे असतात. क्रियापद येते बाबा, थरथरत, थरथरणे. बर का?
हो.
चल पुढे आपण. बघ.
उतार्यातील निसर्गाने कोणती कला दाखवली आहे? चित्रकला.
गुड. एकदम सिंपल प्रश्न. चल पुढे.
किलबिलाट हा शब्द कोणत्या जातीचा आहे?
किलबिलाट सर्वनाम आहे का ही? क्रियापद आहे का बघायचं?
नाही.
नाम आहे का, विशेषण आहे का बघायचं?
विशेषण.
पक्ष्यांचा किलबिलाट, बरोबर आहे. छान हा, व्हेरी गुड. माईक बंद कर बाळा. हे न बोलता जावा म्हणणार रे साबळे, न बोलता जावा म्हणा. चला पुढे बघू आपण, विचारूया आपण मुलांना विचारूया बरं का बाळांनो. हे सांग रे, कोण बोलतंय बघ, थांब तिथे जरा. साबळे कोण बोलतंय बघ. बरं तू बस खाली, बस खाली बस. जरा शिंदे. कोण बोलतंय बघ? अजिंक्य.
चला अजिंक्य राजे.
हो सर.
सोडवली का टेस्ट बाळा?
सर, रिचार्ज नव्हता मम्मीच्यात.
बर, मगाच्या प्रश्नाचं उत्तर कळलं का तुला ते शेवटचं? किलबिलाट काय आहे? किलबिलाट.
हा सर, का आलं?
काय आहे?
सर, विशेषण.
बर, चला आता पुढे बघ. हा बोला अजून. हाय कर वैयक्तिक पाठवतो. हं?
सर, सुंदर.
प्रश्न वाच केला का? हं?
खालीलपैकी नाम कोणते?
हा. कोणता आहे ना?
सर, सुंदर येते. ए ए.
बरोबर आहे. पुढे.
खालीलपैकी सर्वनाम कोणते? मी ए.
बरोबर आहे. मग तुम्ही आता सोडा, तुम्ही ते सोपं आहे, तुम्हाला देतो print काढून.
लाल कोणत्या जातीचा शब्द आहे? विशेषण.
बरोबर.
वाचतो कोणत्या जातीचा आहे? क्रियापद.
राईट.
ते हा कोणत्या जातीचा शब्द आहे? सर्वनाम डी.
काय म्हणला?
सर्वनाम.
बरोबर.
बाग हा शब्द कोणता? सरनाम.
बरोबर.
गोड हा शब्द का? विशेषण.
बोला, बोल बोल.
पहिला प्रश्न चुकलाय.
का रे बा? काय येईल पहिलं? शाळा येईल ना? हा, बरोबर आहे. करू दुरुस्त आपण. हा, तिनं सुंदर सांगितलं वाटतं. ए बाळा, अजिंक्य.
हा.
पहिले सुंदर म्हटलं होतं ना तू?
हा.
शाळा बर का, सुंदर विशेषण येते हा बाळा.
हो सर.
कोणा कोणा काहीतरी झालं, माझ्या कोणा पण हो म्हणण्याची शक्यता असते. सांग जावा पोरांनो बरं का. हा चल पुढे. बाग काय सांगितला?
गोड हा शब्द.
बागचा झाला आपला, गोड चालू आहे. बरोबर आहे विशेषण.
विशेषण.
चला पुढे.
खातो हा शब्द क्रियापद. पुस्तक हा शब्द नाम सर्वनाम. सरनाम.
ती ही.
पुढे.
ती सर्वनाम.
हा, बोला.
सर, सर्वनाम.
शाळाच की शाळा. हा, केलं की दुरुस्त बाळा. नाही नाही, दुरुस्त केलं आपण आता. हा? शाळा बाळा, बरं का. हो. छान. अजिंक्य राजे, माईक बंद करा आता.
सर, सर्व हो.
शिवांजली काळे.
हो सर.
हा, शिवांजली काळे, चला वाचा.
कोणता हा शब्द? तर विशेषण.
बरोबर आहे की बाळा, सांग.
विशेषण.
खेळतो. प्रश्न वाचायचा की आता 12वा वाच.
खेळतो हा शब्द. क्रियापद. सर.
बरोबर आहे, बरोबर आहे बाळा, बोल.
गाय हा शब्द. गाय नाम.
गाय ना, बरोबर आहे.
आपण हा शब्द सर्वनाम.
बरोबर आहे.
काळा हा शब्द विशेषण. सर.
काळा बरोबर आहे. हा.
झोपतो हा शब्द क्रियापद.
झोपतो बरोबर.
मुलगा हा शब्द. मुलगा नाम.
मुलगा, बरोबर.
तू हा शब्द सर्वनाम.
बरोबर.
चांगला हा शब्द चांगला विशेषण.
विशेषण.
हा.
चांगला, बरोबर आहे. हा, प्रत्येकानं काय ना काय करायचं आहे, बोलायचं नाही जवळच्याला कोणी.
येते हा शब्द येते क्रियापद.
Good Shivanjali Kale, very good. कोणती शाळा आहे काळे तुझी?
नागनाथ विद्यालय.
मोहोळ.
हा.
हात वर करत आहे की ग शिवांजली? हम्म? कधी
केलेला असतोय सर.
काय मला दिसत नाही की ग. आता होता का सांग बर तुझा हात वर?
आता नव्हता.
मग बघ बर, नेहमी आपला हात वर असला पाहिजे बरं का बाळा.
हा.
हम्म. छान, गुड. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे, व्हेरी गुड. मग न न कधी विचारलेल्या विद्यार्थ्यांना विचारतो मी. जाई, चला जाई जुई, जाई जुई तर कधीच माईक चालू करत नाही बघ. आवाज येतो का जाई? कदम, राजेश्वरी कदम. कदम का हो, चालू करा की. शुभ्रा घोडगे.
हो सर.
गुड. थांबा हा. वाचा.
घर हा शब्द थांबा सर.
स्क्रीनशॉट पाठवलं का मला? स्क्रीनशॉट पाठवलं का म्हणलं रे? हा हा, चेक करतो मी, लिंक येईल, ग्रुप येईल तुला, काय काळजी करू नका. चल ठीक आहे.
सर विशेषण.
नाही रे बाळा, बघ नीट. हा, हॅलो.
नाम.
हॅलो, हा बोला की. नाही नाही, शिरसट शिरसट. हे मसले चौधरी NMH चे सर. नाही नाही, मोहोळ सोलापूरकडे. हा हा हो.
हा, वाच रे बाळा आता. घर हा शब्द बघ, गडबड करू नको.
नाम.
हा, आता कसं बर विशेषण? सुंदर, काळा, गोरा, पांढरा विचार असं असतंय. बर, वाच पुढचं.
तेथे हा शब्द क्रियापद.
क्रियापद.
हा.
ते ते कसं रे बाळा क्रियापद येईल?
विशेषण.
हा, विशेषण मध्ये येईल, बरोबर. चल पुढे.
लहान शब्द हा विशेषण.
विशेषण. हा मग बरोबर आहे.
उडतो हा शब्द क्रियापद. सर, क्रियापद.
उडतो हा शब्द क्रियापद, बरोबर.
फुल हा शब्द नाम.
नाम.
हा.
फुल, बरोबर.
आपला हा शब्द सर्वनाम.
आपला हा शब्द
सर्वनाम.
हा, एक मिनिट हा. बरोबर.
गरम हा शब्द विशेषण.
गरम का?
हा.
गरम, बरोबर.
विकतो हा शब्द क्रियापद.
हम्म, बरोबर.
खेळ हा शब्द विशेषण.
खेळ हा शब्द विशेषण.
हा.
हम्म, हम्म. बघ बरं, जरा विचार कर बरं. येईल का रे पोरांनो विशेषण?
क्रियापद.
हा.
क्रियापद. क्रियापद.
येईल का पण क्रियापद तर? नाही आहे. बरं, थांब एक 10 मिनिट तास दे माझा. हम्म. झोपू दे की, थोडं वेळ झोपू दे. 7 वाजता उठ, झोपू दे, झोपू दे. अर्धी झोप. हा, चल, लास्ट खेळ बरोबर सांगितला, क्रियापद. पुढे.
मी हा शब्द सर्वनाम.
सर्वनाम.
हा.
बरोबर, व्हेरी गुड. छान उत्तर दिले हा बाळा.
माईक बंद कर आता. आहेत आतमध्ये. हा, झोपले झोपले. थोडंच कर. हं? थोडंच कर. मग आता बस, आता सोडायचं रे.
हो.
हम्म? हम्म. चला पुढचे घेऊ आपण. हा. ए ए, चला तुम्ही ठेवा म्हणले, आता नको म्हणले ना मी.
नाही, 45.
हा सर. ईश्वरी.
हो सर.
चला.
बहीण हा शब्द नाम.
बहीण हा शब्द बरोबर.
नवीन हा शब्द विशेषण.
नवीन बरोबर आहे.
शिकतो हा शब्द क्रियापद.
शिकतो बरोबर.
तो हा शब्द सर्वनाम.
इकडं बसा पोरांनो. दिसतंय का? बरोबर. पुढे.
झाड हा शब्द नाम.
व्यवस्थित बसायचं म्हणा. झाड काय म्हणते बाळा? सर्वनाम.
नाम.
हा ना, बरोबर. हे दात लागले, पाय पड.
हा शब्द विशेषण.
कधी पाय रे दात हाणायला ना दप्तराला कधी. तो जुनं झालं, जुनं काय येईल?
विशेषण.
बरोबर.
वाचतो हा शब्द क्रियापद.
वाचतो.
वाचते हा शब्द क्रियापद.
बरोबर.
खिडकी हा शब्द नाम.
खिडकी, खिडकी, खिडकी बरोबर.
सारे हा शब्द विशेषण.
सारे, सारे बरोबर. थांबा एक मिनिट हा, चुकलं माझं. पुढे.
घेतो हा शब्द क्रियापद.
घेतो, घेतो, घेतो बरोबर. Very good. सगळ्या प्रश्नांची उत्तर बरोबर आहेत बाळा. हा, माईक बंद करा आता. चला शिपा, आवाज येतो का?
हो सर, येतो.
चला.
शेतकरी हा शब्द नाम.
बरोबर.
सुंदर हा शब्द विशेषण.
गुड.
तिचे हा शब्द सर्वनाम.
Very good.
पळतो हा शब्द क्रियापद.
Very good.
नदी हा शब्द नाम.
नदी हा शब्द
नाम.
बरोबर.
जाड, जाड हा शब्द विशेषण.
जाड बरोबर.
तुम्ही हा शब्द सर्वनाम.
तुम्ही.
हा फर्स्ट.
बरोबर.
करतो हा शब्द क्रियापद.
करतो.
हा फर्स्ट Option sir.
बरोबर. बरोबर.
शहर हा शब्द नाम.
शहर, शहर, शहर बरोबर.
स्वच्छ हा शब्द विशेषण.
स्वच्छ, स्वच्छ बरोबर. व्हेरी गुड शिफा, शाबास. आता नाही.
सर, माईक बंद करू?
येस.
वैष्णवी राऊत.
हा सर.
चला.
शाळेच्या प्रांगणात सकाळची लगबग सुरू होती. मुलांच्या चेहऱ्यावर उत्साह दिसत होता. आज त्यांच्या शाळेत वाचन महोत्सव आयोजित करण्यात आला होता.
बोला.
पुस्तकांच्या रांगा पाहून प्रत्येकजण एखादे पुस्तक हातात घेण्यासाठी आतुर झाला होता.
बरं बरं बघतो. बरोबर.
ज्ञान हेच खरे संपत्ती आहे. वाचन आज नव्याने जाणवत होते. झाले सर वाचून.
शाळेच्या प्रांगण, प्रांगण म्हणजे पटांगण बरं का, लक्षात ठेवा. प्रांगण म्हणजे काय? पटांगण, मैदान. सकाळची लगबग सुरू होती म्हणजे गडबड, घाई गडबड सगळ्यांची चालू होती. मुलांच्या चेहऱ्यावर उत्साह दिसत होता. उत्साह, आनंद, आनंदी दिसत होते मुलं. आज त्यांच्या शाळेत वाचन महोत्सव आयोजित करण्यात आला होता. वाचन महोत्सव म्हणजे प्रत्येकाला वाचायला लावलं होतं. पुस्तकांच्या रांगा पाहून प्रत्येकजण एखादे पुस्तक हातात घेण्यासाठी आतुर झाला होता. बघा, असं असावं, पुस्तक प्रत्येकजण घेण्यासाठी आतुर झाला होता. है ना, आपण पुस्तक घ्यायचं म्हणल्यावर किती विचार करतो, स्कॉलरशिपचं पुस्तक घ्यायचं म्हणल्यावर किती विचार करतो, NMSचं पुस्तक घ्यायचं म्हणल्यावर आपण किती विचार करतो, है नाही? प्रश्नपत्रिका संच घ्यायचं म्हणल्यावर आपण किती विचार करतो. पण हे मुलं बघा, प्रत्येक जण वाचन महोत्सवामध्ये वाचनाची आवड आहे, पुस्तक घेऊन वाचायला खूप ते आतुरतेने त्या ठिकाणी आहेत, लक्षात घ्या. आतुर झाली होती मुलं, कारण ज्ञान हे खरी संपत्ती आहे, लक्षात ठेवा. आलं लक्षात? ज्ञान, आपण आपल्याजवळ ज्ञानाचा खजिना असला पाहिजे, म्हणून लक्षात ठेवा, शिक्षण हीच सगळ्यात मोठी आपली गुंतवणूक आहे शिक्षणामध्ये केलेली. म्हणून इथं आपल्याला पुस्तकाचं महत्व, त्याच्यातून मिळणारं ज्ञान हे आपल्या लक्षात येतं. चला बघू आपण आता याच्यावरच्या, वाचा.
वाचा की.
प्रांगण हा शब्द कोणत्या जातीचा?
प्रांगण बघ, कुठल्या जातीचा प्रांगण?
सर विशेषण.
बघ जरा व्यवस्थित, प्रांगण येईल का पोरांना विशेषण? हम्म. मला नाम येईल, नाम. बरं का वैष्णवी?
हा.
चल पुढे.
वाचन महोत्सव कुठे आयोजित केला होता?
सोपा प्रश्न.
शाळेत.
बरोबर.
उत्साह हा कोणत्या जातीचा शब्द? विशेषण.
हम्म. येईल का रे विशेषण?
विशेष.
उत्साह मुलांचा नाही येत बाळा, विशेषण नाही येत बरं का. विशेषण शब्द कसे आहेत बघ, नाम येते. हा. हम्म. चल पुढील बघू आपण. हा. हा.
उतार्यातील आतुर हा शब्द कोणत्या जातीचा?
उतार्यातला आतुर शब्द कुठल्या अर्थानं आलेला त्याच्यामध्ये? विशेषण बरं का. हा चल पुढे.
ज्ञानच हे खरे संपत्ती याचा अर्थ काय? ज्ञान सर्वात महत्वाचे.
बरोबर आहे, व्हेरी गुड. छान. हा वैष्णवी.
सर.
हा बोल की बाळा.
सर म्हणजे आता तुम्ही कसं ही कविता ही असं पुढे आणले का की माझं ती नुसतं माझं नाव आहे ना तिथं संकल्प कोचिंग क्लासेस असं येतंय, म्हणजे मला माझं दिसत नाही चेहरा असं होतंय.
असं आहे, पण तुला हे उतारा ते दिसतंय ना क्लिअर? बरोबर.
हा ते दिसलं, पण जिथं आपला चेहरा दिसत असते ना तिथं संकल्प कोचिंग क्लासेस असं येतंय.
असू दे, काय नाही ते आम्ही माईक चालू केल्यामुळे होते तसं रे. काय नाही हा.
हम्म.
एक मिनिट हा.
नाम बरोबर, व्हेरी गुड.
तो हा शब्द कोणता आहे? सर्वनाम.
तो बरोबर.
सुंदर हा शब्द कोणता? विशेषण.
हा सकाळी अभ्यास करा. बरोबर. हळून जा, वाटत थांबायचं नाही.
तर काय?
बघतो मी. हा, एक मिनिट हा. चल पुढे.
पुस्तक हा शब्द कोणत्या प्रकारात येतो? नामात. नाम नाम.
नाही नाही. पुस्तक नाम बरोबर.
मी हा शब्द कोणता? ही सर्वनाम.
बरोबर आहे. चल करा. हा बोल, चल पुढे आता.
दिसेना सर.
दिसतंय हा? हा.
लहान हा शब्द कोणत्या प्रकारात येतो? विशेषण.
बरोबर. पुढे.
गाय हा कोणत्या शब्दा जातीत येतो? नाम.
बरोबर.
ये ना.
चल.
हे हा शब्द कोणता? ही सर्वनाम.
सर्वनाम येते. हा ही हे बर का, लक्षात ठेव.
हो.
चल पुढे.
दिसत नाही सर.
दिसतंय की आता? हा.
गोड हा शब्द कोणत्या प्रकारात येतो? विशेषण.
गोड.
विद्यार्थी हा कोणता शब्द? सर्वनाम. नाही नाही, नाम नाम.
नाम बरोबर आहे. Very good.